मोबाईल चालू आहे, पैसा चला. Welcome to guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज आज आहे गौरी, म्हणजे आमच्या दादाकडे मी तिथेच चालला होता. गाईज त्याला सगळे कामे करतात, म्हणजे लेट ब्लॉग मी चालू केले.
ब्लॉग चालू केलेला आहे.
A few moments later.
चालू होईल
नात्या.
आरतीला पण कोण नव्हतं रे जास्त. हा संध्याकाळी आरतीला पण कोण नाही जास्त.
यो माणूस रागवले माझ्या पापडा मुला, त्याला एक पापड नाही दिला म्हणून जावरा फुगले. आता बोलत पण नाही माझी थोबार बघो बघ याचा थोबार असा आवरा रागवले का त्याला बोलायचा पण नाही. चल मला नाही बोलायचा.
काय काहीच दीदी आमची जरा तुला पाहिजे कॅमेरा, तू तू काढशील ब्लॉग काढशील? तिथं बघ कॅमेरा, कॅमेरा बघ, तू ब्लॉग काढशील का? काय की रात्री इथं जागरण करते जुगारी आमची दीदी. त्याला काही हिला म्हणतो थोडा, मग तुम्हाला भेटतो. हे भाई
फोटो काढता
नाही
मी आता चाललो गौरी आणायला. नाही आमची इना मिना डिना चिना.
मी म्हशी आमची म्हशी
सगळी येतात. हे गाडी पण आहेत लोक, त्या गाडी पण आहेत लोक.
उंदीर बघा कसं बघतो.
या दोन गाडी ना आमची एक गाडी. चला आम्ही आता पोचलो.
हा बसले. काय काय
ही बघा आमची
गौराई माते की
जय.
चला, आता आम्ही चाललो गौरी घेऊन घरी. चला, आता नाचत आहे.
पूनम दीदी, आता आम्ही आलो गौरी घ्यायला. आता आम्ही चाललोय गौरी घेऊन. आता आम्ही नाचणार आहोत. मागच्या टायमाला.
ला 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 ला. अरे नाचा, ए नाच ना. अरे ओय नाचा ना. ए कालू बस कालू इथं लटक ना. मोबाईल चालू आहे बाई, चला.
विमानमध्ये आलो, ज्या माग माग वस्तू विक्री सोबत आलं आणि आता बघतो, आता अजून काहीतरी बघतोय. वाईट दोन घेतले आणि त्या नको चल चल कपड्या मागू.
नको ना मग.
नाईस, बघा ऑफर लावले, ऑफर.
कॉन्ट्रॅक्ट आलो ना गेला, लाज वाटतं. तुझं काही त्याच्या आरती चालू होईल आणि बिल्डर आरती घ्यायला आले. ए पटकन सामान घ्या रे आपलं आपलं, चला आले. चला. ए कालू टाळा चल. ए आरती घे ना कोणतरी. आरती कोण गेला तर? हा दादा आई माझे दादा.
काय कशाला?
आई काहीतरी बोल ना, आई बोल ना. अरे साईडला तू ना. आई बोल ना.
पुरे मांडवा गौरी का पुरे मांडवा गौरी.
हा आई नाव घेऊन बोल, आई नाव घेऊन बोल.
तुला गौरी कोणी आणि गे, कोणी आणि तुला गौरी कोणी आणि गे. त्यांच्या पोरांचे नाव कुठं?
स्वप्नीलिया बंधवानी.
आणि सपन्या बनवानी आणि सपन्या बनवानी आणि सपन्या बनव आणि कल्प्या बनवानी आणि कल्प्या बनवानी. हा हा असं चल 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 भाऊ ना होणार बसत काय येतं असं असं चल ना.
अरे आई बोल ना.
आणि काय बोलू आता बोल.
लवकर चल.
आणि सपन्या बंधवानी आणि कल्प्या बंधवानी आणि गौरी माझ्या घराला
साईडो.
तिसरे वराला शिंपिया घरा, तिसरे वराला शिंपिया घरा.
आमच्या इकडे पण आहे.
काय तिची माझी मजा येते तुला मारत चापट्या मारायच्या. आणि काहीच एक नंबर बनवलाय मिनी, मग मिनी बनवलाय काहीच. अय कोणी बोल बनवलाय मग? ए गाणी बंद कर, गाणी बंद कर, गाणी बंद कर ना.
ये गौरी माझ्या घरा चवते भरा, ये गौरी माझ्या घरा चवते भरा,
ठेव तिथं टेको जवळ. याला पाच पाच बोटा लावा का याला.
चवते भरा कुंभारा घरा, चवते भरा कुंभारा घरा.
हा हळदी कुकूची लाव, तो वाला आहे ना. मडक्याला लाव. हा तो लाव, ते टाटा नाही तो. नाही सुका आहे माझा, सुकवा ठेवायचा. तिला सगळं नाही ठेवायचा ना. नाही तिला कशाला?
नाही सुपत ना मग तिला सांगा.
हे ब्लॉकर आहे.
हो असं आता माझा का घेतला जरा मग या राहिला तरी घेतो.
काय?
हा तो मरका मरका थोडा थोडा थोडा
हा जरा हा असा
झाला झाला
असा
ठेव.
इकडे दोन कर सगळ्या असा. लेके आली माझी मायरा ग, लेके आली माझी मायरा.
आई माझी मायरा.
मरले डोले तिचे पाण्यानी ग, भरले डोले तिचे पाण्यानी.
चुंबच मोठी करायला लागल तुम्ही. नाही, तुम्हाला मोठीच आहे.
आवाज आला
म्हणजे रूल मार्क आतमध्ये गेला सपोर्ट नाही म्हणून. चवरी कशी नाही, चवरी नाही.
का ग उशिरे झाला लेकी, का ग उशिरे झाला.
त्याच्या अजून बारका खेटो असा असा असं हे कर, जवळ कर दादा, अगरबत्तीच्या जवळ कर असा.
नाही कमनांदा काय पला ग, नाही स्वयंपाक माझा झाला, नाही कमनांदा.
खाली ठेवायला लागलं. आई अगरबत्तीला खालीच ठेवा.
हा ना असं
कसा पडला
मधोमध ये ना मग जरा खेटून, मग मी सांगत मार्का जरा मागा घ्या.
गाईज आमची लाडो, आमची जिक्षू, आमचा प्यार. आता काही तिथं जेवण बनवतो सगळं सगळं गेलं आता आतमध्ये. ए जेवण दाखव काय काय जेवायला दाखव काय काय आहे यार. हा त्याच्यात दाखव. काय या जेवायला जिक्षू जेवायला बोललो सगळ्यांना. आपा टापा टापा बोला.
चला दी- ए, चला दीदी.
नाही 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 नाही.
चला चला खाऊ आणायला चला.
गाईज परत चाललो आता गणपती तिथं.
दी.
चला काहीच भेटू आता गणपती तिथं आपण. चला आता आशिष नाना आलाय. नाना गेला तर नाना गे नाना सर आले.
सेव नाही केलं तर असं लगेच बाबाने बाबा ना
त्याला काय आता परत गणपती तिथं चप्पल कुठे गेली इथं? काय लागेल का मित्रा?
अरे इकडे भात दिला नाही काय?
काय लागेल का?
भात संपलं काय?
मग आमची सगळी सोय चालू आहे इथं. हे बघा आपल्या गावातले. जेवा जेवा पाहुणे जेवा. तुला काय लागेल का बाबा?
नाही नाही नाही, बस झाला.
हा हा.
बस बस.
अजून घ्यायला.
आपण तर जाम मोठा फॅन आहे या दादाचा. आपण लय मोठा फॅन.
संकेत कुठे गेला?
दादाला फेमस करू.
हा, जेवा नीट जेवा का.
पण पहिला लाईक येत आहे नाही का? यो यो.
मग यार संकेतचे मित्र आहेत तुम्ही. मग पण वाढते लटी लवकर.
अरे विलो आहे.
आता दीदी आमची चाय बनवत आहे माझ्या स्पेशल. आणि मी पण मदत मदत करतोय काहीच.
हे घे.
हे बघा फोडायला. तुम्हाला वाटेल मी काय नाही करत. मेरे को भी क्रेडिट में मागता है. मग ना तुझे बरोबर आहे ना? मग काय घेणं बिणं ना आमच्याशी. आम्ही चाय पितो, मस्त राहतो.
अरे काय
हारलो तर हा थांब ना. काय जी माझी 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 बोलते. आम्ही हारलो तर साईडला बसतात आणि कोण हारले त्याचे डायरेक्ट म्हणजे झोपायला जातात. मिसल पाव पण बनवलेला काही आम्ही आम्ही खाल्लेला, सगळ्यांनी खाल्लाय. हे बघा पाव पाव राहिले इथं, कांदा इथं, हे काय चिवडा आहे आणि ते लिंबू. आज एक नंबर पावभाजी, एक नंबर. आणि नेक्स्ट टाइम म्हणजे पावभाजी वेगळा असेल ना त्याची. हा नेक्स्ट टाइम
माहिती नाही.
नेक्स्ट टाइम ना काय अं, इटल्या असतील, इटल्या इटल्या. आणि इटल्या करणार कोण माहिती आहे का दीदी? दीदी तू करशील ना? मग दीदीला शिकवलं कोणी? मी नाही. आता दीदी चाय पण बनवते.
चाय नाही, कॉफी दहावेला बोल.
हा कॉफी कॉफी बनवते. हे बघा काहीच काहीच तुम्हाला काहीतरी दाखवू का? मी बोललोय ना. हे बघा, हे बघा गाईज. होगा होगा, बच के रहना भाई, बच के रहना भाई, भाई बच के रहना.
आम्ही गेले बघ आम्ही.
गणपतीमध्ये कोणी झोपू नका, कारण हानिकारक है इधर अ, झोपने के लिए. ये देख, हम इसको बकरा बनाते हैं.
सर्वांनी आमचे सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी पाहत आहे. आता मी सध्या आठ हजार रुपये हारलो आहे. माझ्या तोंडाचे हावभाव तुम्ही ओळखू शकता. आता बघू शकता, सर्व खेळतात तर मी असं उभं आहे. दाखव सर्वांना, बघा. आता मला
मग तू हारल्याबद्दल कसा फिलिंग कशी आहे तुझी?
आता मला भूक लागली आहे सध्या.
लांब लांब. काही हा ब्लॉग ना परवा येईल तुम्हाला, हा म्हणजे उद्या पण दिसेल हा ब्लॉग, कारण की काही आजचा ब्लॉग मी एंड केलेला कधीच आणि एडिट पण केलेला आहे. त्यामुळे मी हा ब्लॉग म्हणजे हा भाग उद्या लागणार आहे, तोच ब्लॉग परवा येणार आहे आणि खूप मजा येणार, खूप मजा बघायला तुम्हाला.